नमस्कार, मी समृद्धी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जबाबदारीमध्ये अडकलेली स्त्री तिचं संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी वाहून देते. नेहमी ती ह्याच आशेवर असते की कोणीतरी येईल आणि सगळं नीट करेल. आणि याच आशेवर असलेल्या प्रत्येक स्त्रीसाठी ही कविता मी घेऊन आले. कवितेचं नाव आहे तुझं तुलाच सावरायचं. मनात उभं राहिलेलं विचारांचं वादळ तुझं तुलाच शांत करायचं. तू वाट कोणाची पाहते? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. भविष्याची चिंता कासावीस करताना भूतकाळ मागे खेचू पाहतोय. भविष्याची चिंता कासावीस करताना भूतकाळ मागे खेचू पाहतोय. सगळं फाट्यावर मारून तुला वर्तमानात जगायचं. तू वाट कोणाची पाहतेय? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. जबाबदारीच्या ओझ्याखाली स्वप्न दबली जात असताना, जबाबदारीच्या ओझ्याखाली स्वप्न दबली जात असताना एकटेपणाची भीतीही वर डोकावू पाहते. स्वतःचाच हात घट्ट धरून तुला स्वतःसाठीच उभं राहायचं. तू वाट कोणाची पाहते? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. कर्तव्य पार पाडता पाडता तुलाच तू हरवून बसलीये. कर्तव्य पार पाडता पाडता तुलाच तू हरवून बसलीये. तुझी स्वप्न, तुझ्या इच्छा सारं काही गमावून बसलीये. सगळी बंधनं मोडून, सगळी बंधनं मोडून, सर्व मर्यादा लाथाडून तुझ्यातल्या तुला तुला स्वतःलाच जपायचं आहे. तू वाट कोणाची पाहतीये? शेवटी तुझं तुलाच सावरायचं आहे. कुणाच्या येण्याने आयुष्य बदलत नसतं. कुणाच्या येण्याने आयुष्य बदलत नसतं. कुणाच्या जाण्याने ते थांबतही नसतं. तसं पाहिलं तर जगात कुणीच कुणाचं नसतं. म्हणूनच आणि म्हणूनच या मतलबी जगात तुझा खरा मित्र तुला स्वतःलाच बनायचं आहे. तू वाट कोणाची पाहतीये? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. स्वतःवर प्रेम करत स्वतःला जपत, स्वतःवर प्रेम करत स्वतःला जपत तुझं आयुष्य तुला स्वतःलाच फुलवायचं आहे. तू वाट कोणाची पाहतीये? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. तू वाट कोणाची पाहतीये? शेवटी तुझं तुलाच सावरायचं. कविता शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. अशाच नवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवा. Thank you.